नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींनो, मी Bhushan Stockwala, founder and CEO digibusinessbazaar.com and stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतःकरणाने स्वागत करतोय. उद्या बँक निफ्टी, निफ्टी आणि निफ्टी फायनान्समध्ये कसं ट्रेड करायचं. आज होता मित्रांनो बँक निफ्टीची एक्सपायरी. आणि इथे जर पाहिलं तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओ काय सांगितलं होतं तो परत एकदा बघा मित्रांनो. ओके, ओपन प्रूफ आहे मित्रांनो तो. ओके, मी सांगितलं होतं याच्यावरती जर पुलबॅक मारून टाइमपास केला तर वर जाईल, राईट. आणि एक्झॅक्टली इथून मित्रांनो डोजी कॅन्डल बनली, मार्केट बघा दनादन दनादन खाली आलं. नंतर मी दुसरा ट्रेड सांगितला होता, इथे एक ट्रेंड लाईन आहे, इथे एक सप्लाय झोन आहे, डिमांड झोन आहे, सॉरी, याला डिमांड झोनला जर मार्केट तोडलं तर पुलबॅक मारून खाली येईल. आणि एक्झॅक्टली मित्रांनो मार्केट याला तोडून सुद्धा इथे अक्षरशः खाली आले मित्रांनो. ओके, इथपर्यंत खाली आले दादा. ओके, तर सांगण्याची गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, तुम्हा सर्वांना मी सांगू इच्छितो. ओके, बघा एका याच्यामध्ये आता 850 पॉईंट मार्केट खाली पडले मित्रांनो. आता म्हणजे मी तुम्हाला जे पद्धतीने काल सांगितलं होतं ना त्याच्यानुसारच मार्केट इथे काम केलेलं आहे दादा. आता मी या सर्व लेवल्सला काय करतो, एकदा डिलीट करतो आणि परत एकदा नवीन लेवल जे इथे ड्रॉ करतो मित्रांनो. तिथे बघा एक सिंपल हा लेवल आहे, आता नवीन एक सपोर्ट लेवल आहे हा आणि खालचा लेवल हा आहे मित्रांनो. आता उद्या कसं ट्रेड करायचं सर्वांना सांगतो. उद्या एक 90% चान्स आहे की मार्केट साईडवेज राहायला पाहिजे मित्रांनो प्राईस ॲक्शनच्या नियमानुसार. ओके, मार्केट काय केलं, इथे खाली आलं, इथे एक्झॅक्टली टच झालं, राईट. तर आता उद्याचं मार्केट आहे ना मित्रांनो 47,000च्या वरती आणि काय की 47,600च्या खाली एक या रेंजमध्येच राहायला पाहिजे मित्रांनो उद्याचं मार्केट. ओके, आणि गुरुवारचं मार्केट. ओके, तर मार्केट काइंड ऑफ आता उद्या साईडवेज टू व्हॉलेटिलिटी क्रिएट करणार, कारण की रमेश 850 किलोमीटर पडून थकला आहे. ओके, नाही तर मार्केटमध्ये जर अजून निगेटिव्ह न्यूज असेल किंवा मार्केटला खाली जायचं असेल ना तर मार्केट काय करेल माहिती आहे का दादा, तो इलेक्शनच्यामुळे एवढं वर गेलं होतं, टॉप टॉप वर गेलं होतं, पण आता तो खाली आलाय मित्रांनो. आता मार्केटला खाली जायला 47,000चा स्ट्रॉंग सपोर्ट आहे मित्रांनो मार्केटसाठी. ओके, हे आपल्याला कळलेलं आहे. तर तुम्ही काय करणार, उद्या थोडंसं तुम्ही एकतर जॉबवाला स्ट्रॅटेजी कराल, नाही तर ऑप्शन सेलिंग कराल तुम्ही मार्केटमध्ये. उद्याच्या मार्केटमध्ये ऑप्शन बाईंग जे आहे थोडीशी रिस्की होणार मित्रांनो, जे जे ऑप्शन बायर्स आहेत त्यांच्यासाठी. ओके सर, मला सर्वांनी सांगा ऑप्शन बाईंग, ऑप्शन सेलिंग आणि ह्या सर्व बेसिक बेसिक ऑप्शनच्या गोष्टी याच्यावर मी व्हिडिओ आणायला पाहिजे का, तुम्ही सांगा मला. तुम्ही सांगाल तर मी दनादन व्हिडिओज आणेल मित्रांनो तुम्हा सर्वांसाठी एज्युकेशन पर्पजसाठी. तुम्ही सांगा मला तुम्हाला कुठल्या टॉपिकमध्ये अवघड वाटतंय मार्केटमध्ये, तुम्ही त्याचे सांगा, मी त्याच्या यूट्यूबवर फ्री ऑफ कॉस्ट तुम्हा सर्वांसाठी व्हिडिओ इथे अपलोड करणार मित्रांनो. तर इथे जर पाहिलं दादा आपण तर सिम्पल गोष्ट जर पाहिली मित्रांनो तर इझिली आपण एक गोष्ट आपण नोटीस करू शकतो इथे, तर ती ही आहे की बघा निफ्टीमध्ये सुद्धा आपल्या लेवलच्या नुसारच मार्केट, आता मी लेवल डिलीट केली, मार्केटने काम केलं मित्रांनो. कालचा यूट्यूबचा व्हिडिओ बघा, मार्केटमध्ये एकदम शार्प फॉल आला मित्रांनो. इथे अप ट्रेंडमध्ये एम पॅटर्न बनला, एम पॅटर्नचं ब्रेकडाऊन झालं, मार्केट दनादन खाली आलं. ओके, ते निफ्टीची एक्सपायरी. आता ना मित्रांनो निफ्टीमध्ये एक भाव झाला, निफ्टीचा तुम्हाला लेवल देतो, नंतर एक निफ्टीची सिक्रेट गोष्ट तुम्हाला मी सांगतो. भूषण सर तुम्ही उभं राहून व्हिडिओ बनवायला पाहिजे, तुम्ही कॅमेरा ऑफ का ठेवताय, आम्हाला तुम्ही दिसत नाही आहे. ओके, तुम्ही दिसले नाही तर आम्हाला झोप येत नाही भूषण सर. असे अनेक स्टुडंटचे मला व्हॉट्सॲप येत आहेत मित्रांनो. तर मी एका बिझनेसमध्ये, एका दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये जरा बिझी आहे मित्रांनो मी.
ओके, त्यामुळे मी थोडंसं ऑफिसमधूनच पटापट पटापट व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकतोय आणि तुम्हाला देतोय, कारण की आता तुम्हाला मार्केट शिकायची खूप जास्त गरज आहे मित्रांनो. बघा मार्केटने एक्झॅक्टली मित्रांनो सपोर्टवर सपोर्ट घेतले. तुम्ही सांगा मला, तुम्हाला कसे व्हिडिओज पाहिजे? तुम्हाला उभं राहून व्हिडिओज पाहिजे, तुम्हाला असे कॅमेरा बंद करून व्हिडिओज पाहिजे, की तुम्हाला कॅमेरा ऑन करून कसे व्हिडिओज पाहिजे मला तुम्ही सांगा, की व्हाईट बोर्डवर मी शिकवलं पाहिजे तुम्हाला, मग त्यानुसार मी प्लॅन करणार मित्रांनो. ओके, मार्केट बघा कंटिन्युअसली खाली आलंय. आता उद्या ना इथे साईड, उद्या इथे ट्रेंडिंग होऊन असं साईडवेज होऊन जर या लेवलला तोडलं, 21,050च्या लेवलला तोडलं मित्रांनो, तर मार्केट इझिली 20,900पर्यंत येऊ शकतं. आणि इथे जर रेंज बनवून जर मार्केट असं डब्ल्यू बनवलं मित्रांनो किंवा वर जर गेलं, ओके, तर मार्केट इझिली 21,300पर्यंत मार्केट येऊ शकतं. हे सुद्धा साईडवेज राहण्याची प्रोबॅबिलिटी आहे, कारण की ऑलरेडी मित्रांनो एवढ्या पॉईंट 1-1.5% मार्केट पडलेलं आहे, तर साईडवेज राहण्याची प्रोबॅबिलिटी मित्रांनो मार्केटमध्ये. प्रोबॅबिलिटी म्हणजे काय, अंदाज मित्रांनो. निफ्टी फायनान्स जर पाहिले तर निफ्टी फायनान्स तर अक्षरशः मी कालच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं बघा, खाली गेलं व पुल बॅक मारून वर गेलं पाहिजे. एक्झॅक्ट इथे बघा पुल बॅक मारलं, खाली गेलं मित्रांनो, राईट. सो मी जे सांगतो त्याच्यानुसार मार्केट होतंय. तुम्हाला कसं काय कळतंय भूषण सर? सर्वात मेन गोष्ट जर पाहिली मित्रांनो, हे मला नाही कळत आहे, माझ्या अभ्यासाला कळत आहे मित्रांनो. ओके, बघा एक्झॅक्टली या लेवलच्या इथे मार्केट थांबलं. ओके, याच्यामध्ये सुद्धा सिम्पल सांगतो, उद्या मार्केट साईडवे जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे. जे जे कॉल पुट बाय करतात त्यांनी कॉल पुटवाले सावधान होऊन जा मित्रांनो. ओके, तुम्ही एक तर ऑप्शन सेलिंग करू शकता, नाही तर मग जॉबवाला स्ट्रॅटेजी करू शकता. तुम्ही ऑप्शन बाईंग करू नाही शकत उद्या, कारण की उद्या जर मार्केट ट्रॅपी साईडवे झालं तर तुम्ही लॉस कराल मार्केटमध्ये. बघा उद्या जर मार्केट इथे टाइमपास केला अर्धा तास एक तास आणि जर तोडलं किंवा 1 वाजेच्या नंतर खाली तोडलं तर आपण खालच्या साईडचा लेवल घेऊ शकतो. तर टार्गेट आपल्याला 21,000चा भेटेल. 21ला जर तोडलं तर अजून 20,900चा टार्गेट भेटेल खालच्या साईडला. इथं जर डब्ल्यू बनवलं मार्केटने किंवा रेंज बनवून जर वरती तुटलं तर इझिली तुम्ही इथपर्यंत टार्गेट घेऊ शकता 20,300पर्यंत. 20,300ला मार्केट तोडणं थोडंसं अवघड आहे मित्रांनो उद्याच्या कालावधीमध्ये, कारण की मार्केटमध्ये खूप डेंजर सेलर्स सध्या आलेले आहेत. तर ते सेलर बायरमध्ये कन्वर्ट झाल्याशिवाय तुम्हाला मित्रांनो मोमेंटम जो आहे तो भेटू नाही शकत मित्रांनो. एक इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला मी इथे सांगितलेली मित्रांनो. ओके, तर हा होता आजचा व्हिडिओ. ओके, हा जो व्हिडिओ हा एज्युकेशन पर्पजसाठी मी सर्वांना बनवला, कारण की आपल्याला कळलंच नाही काय करायचं मार्केटमध्ये, झोपेतून उठले आणि आले ट्रेडिंगला तर काही अर्थ नाही. त्यासाठी मी तुम्हाला एज्युकेशन पर्पजसाठी अनेक व्हिडिओज बनवणार आहे मित्रांनो. तुम्ही मला सांगा, तुम्हाला स्टॉपलॉस लावता येतो का, एंट्री करता येते, म्हणजे कसं तुम्हाला मी हेल्प करू शकतो मित्रांनो, ते मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबवर हेल्प करणार. आता दनादन 2024मध्ये मी यूट्यूबवर खूप जास्त ॲक्टिव्ह होणार आहे मित्रांनो. ओके, तुम्ही सर्व सांगा मला. आणि Bhushan StockWala ऑफिशियल इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही फॉलो करा मित्रांनो. आणि मेन महत्त्वाची गोष्ट, तुमचा अकाउंट ट्रेडिंग व्ह्यूमध्ये पैसे लागतात, पण तुम्ही फायर्समध्ये तुमचं अकाउंट ओपन करा मित्रांनो. फायर्समध्ये अकाउंट ओपन केल्यावर account opening totally free of cost मित्रांनो. ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभरासाठी तुम्हाला 1 रुपया द्यायची गरज नाही मित्रांनो फायर्सला. ओके, म्हणजे दुसऱ्या ब्रोकरमध्ये 1,500-2,000 रुपये वर्षाचे द्यावे लागतात, तुम्ही ट्रेड करा की नका करू, पण फायर्समध्ये तुम्हाला लाईफ टाईम 1 रुपया द्यायची गरज नाही. अकाउंट फ्रीमध्ये ओपन होते मित्रांनो. ट्रेडिंग व्ह्यू तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट भेटतंय, तर फ्री आहे म्हणून तुम्हाला मी रिकमेंड करत आहे मित्रांनो. डेफिनेटली तुम्ही फायर्समध्ये तुमचं अकाउंट ओपन करा. आणि आमच्या डिस्क्रिप्शनच्या लिंकने जर तुम्ही अकाउंट ओपन केले तर तुम्हाला मी 2023 पर्यंत 2023 पर्यंत मित्रांनो तुम्हाला मी 2023 पर्यंत तुम्हाला दादा मी एका 10 वर्षासाठी एका सिक्रेट ग्रुपमध्ये ॲड करणार आहे. तिथे अनेक गोष्टी फ्री क्लासेस आणि गुरुच्या मी प्लॅन करत आहे. तर सर्वांनी 2033 पर्यंत, सॉरी, ओके, पुढच्या 10 वर्षासाठी तुम्ही त्या ग्रुपमध्ये असणार आहे 2033 पर्यंत. ओके, तर आपल्या लिंकनी पटापट अकाउंट ओपन करा. ओके, आणि सर्वात सिम्पल आहे, तुम्ही ट्रेडिंग व्ह्यू तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट यूज करायला भेटेल आणि सर्व गोष्टी जे इथे भेटणार आहेत. म्हणजे पटापट आपला अकाउंट फायर्समध्ये ओपन करा आणि ओपन झाले की आम्हाला स्क्रीनशॉट पाठवा. Thank you so much मित्रांनो आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. साईराम स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन.